माठातील पाणी पिण्याचे अनेक फायदे आहेत. माती म्हणजे अनेक खनिजे आणि पोषक घटकांचा खजिना आहे. आपल्याकडे पूर्वी माठातील पाणी पित होते, आजही बरेच जण माठातील पाणीच पितात. जाणून घेऊया माठातील पाणी पिण्याचे फायदे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. मातीच्या माठात ठेवलेल्या पाण्यात मातीचे गुणधर्म मिसळून ते अल्कलाईन होते. कोणतेही हानिकारक रसायने नाहीत. बहुतांश प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये बीपीए नावाचे टॉक्सिक केमिकल असते, जे आरोग्याला धोकादायक असतात. म्हणून मातीच्या माठात पाणी ठेवणे अधिक आरोग्यदायक असते. त्यामुळे पाण्यात मातीचे गुणधर्म मिसळून ते अधिक आरोग्यदायक बनते. माती नैसर्गिकरित्या अल्कलाईन शरीरातील व ऍसिडिक वातावरणामुळे अनेक आजारांना आमंत्रण करते. म्हणून शरीराच्या आतील वातावरण ऍसिडिक असण्यापेक्षा अल्कलाईन असेल तर आरोग्य उत्तम राहील. म्हणून मातीच्या माठात पाणी ठेवणे अधिक आरोग्यदायी आहे. नैसर्गिक थंडावा. लहान छिद्र सछिद्र असलेल्या मातीच्या माठात पाणी नैसर्गिकरित्या थंड होण्यास मदत होते. उन्हाळ्यात खूप वेळ लोड शेडिंग असते किंवा अनेकदा वीज पुरवठा स्थगित होतो. अशा वेळी तुमची तहान भागवण्यासाठी तुम्ही फ्रीजमधील थंड पाण्यावरती अवलंबून राहू शकत नाही. त्यामुळे माठात पाणी भरून ठेवणे स्वस्त आणि पर्यावरण पूरक आहे. मातीचे गुणधर्म. मग माठ बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या मातीत भरपूर खनिजे आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक ऊर्जा असते. त्यामुळे मातीच्या माठात पाणी ठेवल्याने मातीतील हे गुणधर्म पाण्यात मिसळतात. परिणामी त्या पाण्याने तुमच्या शरीराला फायदाच होतो. मेटाबॉलिझम सुधारते. माठ वापरण्याचा अजून एक आरोग्यदायी फायदा म्हणजे त्यामुळे मेटाबॉलिझम सुधारते. उष्माघाताला आळा बसतो. उन्हाळ्यात सामान्यपणे होणाऱ्या उष्माघाताला आळा घालण्यासाठी मातीच्या माठातले पाणी प्या. घशासाठी चांगले असते. सर्दी खोकला झाल्यावर आणि अस्थमा असणाऱ्या फ्रीजमधील थंड पाणी न पिण्याचा सल्ला दिला जातो, परंतु माठातील थंडगार पाणी तुम्ही पिऊ शकता, कारण ते पाणी घशासाठी चांगले असते. मातीचा माठ विकत घेताना शक्यतो हाताने बनवलेला असावा. तर मंडळी, तुम्हाला आमची माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जी खाली टीप दिलेली आहे नक्की वाचा. धन्यवाद.